समाधी छत्रपती शिवराय आणि अगोदर रायगडाकडे आकर्षित झाले शिवरायांविषयी असणाऱ्या नितांत आदरापाई दुर्गम झालेल्या काटेरी जंगलांनी व्यापलेल्या रायगडावर महात्मा फुले गेले दोन तीन दिवस अथक प्रयत्न करून त्यांनी शिवरायांची समाधी शोधून काढली माझा माझा कुळवाडी भूषण राजा छत्रपतींची हिच, हिच ती समाधी यासाठीच केला होता आतापर्यंत अट्ट काय काय दुरावस्था झाल्या माझ्या राजाच्या समाधीची आपल्याला इथली साफसफाई करायला पाहिजे तू फुलं घेऊन ये पूजेसाठी तिकडे फुलं भू क्षत्रिय कुलावतस छत्रपती शिवाजी महाराज की जय कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतस छत्रपती चत्रीयों। शिवाजी महाराज की जय कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतस छत्रपती शिवाजी महाराज की जय कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतस छत्रपती शिवाजी महाराज क्षत्रिय फुला होतो का शिवाजीचा देव केलास अरे अरे मी इथला ग्राम जोशी आणि मला सीधा दक्षिणा द्यायची सोडून शिवाजीचा देव केलास शूद्रांचा राजा तो त्याची मुंजही झाली नव्हती आणि त्याची त्याची पूजा करतोस त्यांच्या जीवावर पेशव्यांनी राज्य केले अशा छूट छत्रपतींची पूजा तू उधळून लावलीस अरे ज्यांच्या घामावर पेशवाई पोचली तोच आता तुम्हाला भटा बाडग्यांना शूद्र वाटायला लागलाय होता आमचा राजा कुळवाडी भूषण होतामचा राजा क्षत्रिय कुलावतांस कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतांस छत्रपती शिवाजी महाराज की जय